हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. संक्रांतीचा आपण आज मस्त असे लाडू पाहणार आहोत, ते पण तिळाचे. खूप छान असे मऊसुद्धा असे वयस्कर मंडळी खाऊ शकतील असे आपण आज लाडू पाहणार आहोत. आणि नेहमी आपण लाडू बनवतो तर मुलांना किंवा म्हाताऱ्या माणसाला चावत नाही, त्याच्यामुळे आज आपण मस्त अगदी तोंडात टाकताच विरघळणारे लाडू बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एका वाटीने दीड वाटी तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ आहेत, स्वच्छ अगदी छान तीळ आहेत, घाण वगैरे काही नाही, निवडून घेतलेले तीळ आहेत. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे घेतले, एक छोटी वाटी घेतलेली आहे, जास्त शेंगदाणे नाही टाकायचे, थोडेसे अगदी घेतलेले आहेत. ज्या वाटीने आपण तीळ घेतले दीड वाटी, त्याच वाटीने आपण गूळ पण दीड वाटी घेतलेला आहे. आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तीळ ॲड केलेले आहे. त्यात तीळ छान याला भाजून घेवा. कमी गॅसवर तीळ भाजायचे म्हणजे उडत वगैरे नाही आहेत, छान भाजले जातात आणि अगदी भाजायचे पण नाहीत, हलके अगदी गरम करून घेतले तरी पण चालतात. थोडंसं भाजल्यामुळं कसं तिळाला खमंगपणा येतो. पहा तीळ आपण छान असे भाजून घेऊया. छान असे कमी गॅसवर आपण हे तीळ भाजायचे आहेत. पहा आपण छान असे एक मिनिटभर तीळ भाजलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आणि मुख्य म्हणजे आपण कढई गरम वगैरे अगोदर करायची नाही, कढई गॅसवर ठेवायची आणि डायरेक्ट तीळ ॲड करायचे, म्हणजे छान असं गरम कढई होत होत आपले तीळ पण भाजले जातात. कारण गरम कढई करून जर तीळ ॲड केले त्यामध्ये तर उडवायची शक्यता फार असते, व्यवस्थित भाजले जात नाही, सगळ्या घरभर असे तीळ पसरतात. त्यामुळे अगदी हलक्या हाताने अगदी कमी गॅसवर आपण हे तीळ भाजून घेत आहोत. पहा याचा कलर पण थोडासा अगदी थोडासा चेंज झालेला आहे. तीळ ह्या स्टेजला आपले भाजून झालेले आहेत, आता हे काढून घेऊया. त्यानंतर आपण शेंगदाणे पण छान असे भाजून घेतलेले आहेत. तीळ आणि शेंगदाणे दोन्ही पण भाजून झालेले आहेत, आता आपण हे काढून घेऊया. पहा तीळ आपण छान भाजून थंड करून घेतले आहेत. आता छान याला मिक्सरला फिरवून घेऊया. असं जाडसर असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. अगोदर आपण याच्यातले एक दोन चम्मच असे तीळ बाजूला काढून ठेवूया. पहा खायच्या चमच्याने आपण पोहे खायच्या चमच्याने एक दोन चमचे असे तीळ काढून ठेवले आहेत बाजूला. आता हे छान आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. पहा आपण तीळ छान बारीक करून घेतले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता आपण जे शेंगदाणे घेतले आहेत ते शेंगदाणे बारीक करून घेऊया. पहा शेंगदाणे घेतले आहेत, छान असे साल काढून घेतले शेंगदाण्याचे. आता यामध्ये आपण दोन वेलची ॲड करूया. एक दोन तीन वेलची अशा घेतलेल्या आहेत आणि हे मिक्सरच्या भांड्यात टाकून असं आपण छान असं याला फिरवून घेऊया. आणि यामध्ये थोडा थोडा गूळ पण टाकूया, म्हणजे गूळ पण छान आपला मिक्स होईल आणि छान बारीक पण होईल. पाहत आहेत आपण थोडं थोडं करून छान असं मिक्सरला फिरवून घेऊया शेंगदाणे आणि गूळ. आपण गूळ आणि शेंगदाणे छान असे बारीक करून घेतले, पाहू शकता तुम्ही. यात आपण एक दोन तीन वेलची घातली होती, छान असे लाडू मस्त लागावे सुगंधित म्हणून. पाय छान मिक्सर तयार झालेला आहे आपला. आता आपण जे तीळ काढून घेतले त्या तिळामध्ये हे पण ॲड करूया.
छान याला मिक्स करून घेऊया. पहा, मिश्रण छान असं आपण मिक्स करून घेऊया. एकजीव झालं पाहिजे व्यवस्थित असं, म्हणजे छान याचे आपल्याला लाडू वळता येतात व्यवस्थित असं पूर्ण असं एकजीव करून मिक्स करून घ्यायचं. तीळ आणि गूळ आणि आपले शेंगदाणे जे बारीक करून घेतले सर्व आपण एकत्र एकजीव करून घेत आहोत. पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी छान लाडू सहज वळता येतात, एवढे मस्त अगदी छान असं मऊसुद्धा आपले हे सारण तयार झालेलं पाहू शकता तुम्ही. आता एक मिनिट भरायला छान आपण मिक्स करून घेऊया. पहा, आपण सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता आता आपण जे तीळ ठेवले होते ते तीळ वरतून छान असे टाकून घेऊया. मस्त असे तीळ पण दिसतील आपल्या लाडवामध्ये छान. आता छान याचे आपण लाडू वळून घेऊया. पहा, तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही लहान मोठे लाडू बनवू शकता. पहा, मी जास्त मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही असे लाडू पहा अगदी पटकन होतात, छान असे पटकन बांधायला येतात, ओळायला येतात. पाहू शकता तुम्ही मस्त अगदी आणि मऊसूद अगदी छान होतात हे लाडू. पहा, मस्त अगदी छान असे लाडू तयार होतात. पहा, अगदी छान असा लाडू तयार झालेला पाहू शकता. अगदी तोंडात टाकताच वेळ घर वेळ घालणारा लाडू आहे. पहा, मस्त अगदी छान असे छोटे छोटे मी सर्व लाडू तयार करून घेते. पहा, सर्व छान असे लाडू वळून झाले आहेत. अगदी मऊ छान असा लाडू झालेला पाहू शकता तुम्ही. सहज असं प्रेस केलं तरी छान असा मऊ असा तुटते पहा लाडू. छान असा मऊ लाडू तयार झालेला आहे. पहा, लहान मोठे सर्व खाऊ शकतील असे लाडू आहेत. अगदी सहज होणारी रेसिपी आहे. पहा, कशी वाटली कमेंटद्वारे खरंच नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.